नमस्कार, जय हरी. आज आषाढी एकादशी. आपणा सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप सदिच्छा. त्यानिमित्ताने संतश्रेष्ठ जगद्गुरू तुकोबारायांचा एक अभंग आहे, पंढरीचे भूत मोठे आल्या गेल्या झडपी वाटे. याच पंढरीच्या भूतासाठी संत वारकरी गेले 18, 20, 30 दिवस, महिनाभर कोणत्या ओढीने जात असतील पंढरपूरला, तर त्या संदर्भात तुकोबाराय विवेचन करतात. तर सादर करतो, पंढरीचे भूत मोठे आल्या गेल्या झडपी वाटे. पंढरीचे भूत मोठे, पंढरीचे भूत मोठे, आल्या गेल्या आल्या गेल्या झडपी वाटे, पंढरीचे भूत मोठे, पंढरीचे भूत मोठे. बहु खेचरीचे रान, बहु खेचरीचे रान, बघ हे वेडे होय मन, बघ हे वेडे होय मन, पंढरीचे भूत मोठे, पंढरीचे भूत मोठे. तेथे जाऊ नका कोणी, तेथे जाऊ नका कोणी, गेले नाही आले परतोनी, गेले नाही आले परतोनी, पंढरीचे भूत मोठे, पंढरीचे भूत मोठे. आणि शेवटच्या कडव्यात तुकोबाराय या पंढरीच्या भूताच्या संदर्भात सांगतात, असं भूत की ज्याला कोंबडी नाही, बकरं नाही, नारळ नाही, फूल नाही, काहीही नाही. फक्त मनोभावाने जाऊन त्याचं स्मरण करायचं. अशा अंधश्रद्धेचं पाखंड नाही, तथाकथित व्यवहारांचा बोजबारा नाही. तर अशा या पंढरीच्या भूताकडे गेल्याच्या नंतर तुकोबारायांच्या मनातली भावना काय, ते शेवटच्या कडव्यात तुकोबाराय सांगतात. तुका पंढरीसी गेला, तुका पंढरीसी गेला, पुन्हा जन्मा नाही आला, पुन्हा जन्मा नाही आला. पंढरीचे भूत मोठे, पंढरीचे भूत मोठे, आल्या गेल्या, आल्या गेल्या झडपी वाटे, पंढरीचे भूत मोठे, पंढरीचे भूत मोठे.